का मी पोटतिडकीने बोलू नको? जे मला विचारतात का हो की मध्ये मध्ये असं एक बोललं जात होतं की आता नितीश कुमार नंतर uddhav thackeray जाणार, कशासाठी जाणार? मला गेल्या 25-30 वर्षाचा अनुभव चांगला घेतलेला आहे मी यांचा. कधी एकदा यांच्याकडे म्हणजे पाठ वळल्यानंतर वार करायची संधी कधी सोडत नाही. आजपर्यंत कधी भाजपने सोडली नव्हती. अगदी जुना इतिहास तुम्ही काढलात, ज्या वेळेला भुजबळांनी शिवसेना सोडली त्यावेळेला सुद्धा मनोहर जोशी विरोधी पक्षनेते होते. शिवसेनेला न विचारता संख्याबळ त्यांचं वाढलं म्हणून गोपीनाथ मुंडे हे सुधाकरराव नाईकांनी त्यांचं बोट धरून त्यांना विरोधी पक्ष नेतेपदाच्या खुर्चीवर बसवलं. इथपासून तो इतिहास सुरू होतो. मला आता त्या खोलामध्ये जायचं नाहीये, कसं कसं त्यांनी काय काय केलं. अगदी जेव्हा संधी मिळते कधी, म्हणजे दत्ताजी साळवी तुम्हाला आठवत असतील, आठवतात ना, जसे भास्कररावांचा उल्लेख कोकणची तोफ, तशी ती पण एक मुलूख मैदानी तोफ होती. म्हणजे एकदा दत्ताजी बोलायला लागले का असे तोफगोळे सुटायचे. आणि त्यांची 2-3 वाक्य होती. काय होतं, काही वेळेला फार मार्मिक बोलायचे. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की एक होता शेजारी, तो पडला आजारी. मग तो शेजारी होता तो विचार काय करतोय की हा मरतोय कधी आणि ह्याचं कपाट मी माझ्या घरात आणतोय कधी. ही अशी अवलाद यांची, भाजपवाल्यांची. जे मी बोलतो ते मी करतो. जे स्वप्न मी पाहिलं मुंबईसाठी पाहिलं आणि मुंबईकरांच्या कष्टाच्या पैशातून तो सी लिंक आणि पुढचा जो कोस्टल रोड होतोय तो पूर्ण करतोय. एकही पैसा त्याच्यावरती आम्ही टोल आकारणार नाही. आता हे काय करतायत मला कल्पना नाही, कारण हे टोल भैरव आहेत. सगळीकडे टोलचे नाके यांच्या मित्रांच्या खिशामध्ये, सगळे टोल भैरवच आहेत हे लोक. पण पंतप्रधानांना मला सांगायचंय की जसं तुम्ही त्या उद्घाटनाला जाताय, एक गोष्ट बघा की खरोखर हा मार्ग पूर्ण झालाय की जसं राम मंदिराचं लोकार्पण तुम्ही घाई गडबडीत निवडणुकीत श्रेय घेण्यासाठी केलं, तसं माझ्या ह्या स्वप्नाचं उद्घाटन तुम्ही एक अर्धवट म्हणजे 2 लेनचं उद्घाटन करून श्रेय घेण्याचा प्रयत्न करणार आहात का, हे तुम्ही बघा. आणि जसं तुम्ही त्या सेतूचं उद्घाटन करायला येणार आहात तसं माननीय पंतप्रधानजी माझ्या मुंबई गोवा रस्त्यावरती पण कधीतरी एक चक्कर मारा. कारण मुंबईचा कोस्टल रोड कोरोना असताना सुद्धा दिवस रात्र न थांबता मुंबई महापालिकेने पूर्ण करून दाखवला, म्हणून तुम्ही उद्घाटनाचा नारळ फोडायला येत आहे. पण केंद्र सरकार जो मुंबई गोवा रस्ता करतो आहे, मला वाटतं गडकरी बोलले होते की ह्या रस्त्यावरती 200 वर्ष खड्डेच पडणार नाहीत. बरोबर आहे, कारण 200 वर्ष हा रस्ताच होणार नाहीये. खड्डा पडणार कसा? रस्ता झाला तर खड्डा पडेल, पण रस्ता नाही झाला तर खड्डा पडणार कसा? म्हणून पंतप्रधानजी तुम्ही गडकरी साहेबांना विचार की अरे हा 200 वर्षात तरी पूर्ण होणार आहे की नाही कधीतरी तुमचं, कारण आता मुदत संपत आली. या मुदतीमध्ये तुम्ही जर का मुंबई गोवा रस्त्याचं लोकार्पण केलं असतं तर आम्हाला अभिमान वाटला असता की बोले तशा चाले असा पंतप्रधान आम्हाला मिळाला. पण आम्ही करतो त्या रस्त्यावरनं चाले असा आमचा पंतप्रधान आम्हाला मिळाला, त्याने आमचं काय दुर्भाग्य की सौभाग्य कल्पना नाही मला. आणि आणखीन एक गोष्ट करा, तुमच्या बाजूला जे एक फुल दोन हाफ बसले, ज्यांचा या मुंबई कोस्टल रोडशी काडीचा दुरान्वयाने संबंध नाही, त्यांना विचारा, कारण त्या रस्त्यानेच तुम्ही जाताना गेल्या टर्ममध्ये म्हणजे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते तेव्हा तिकडेच राजभवनच्या परिसरामध्ये मी पण गेलो होतो, बरोबर. तुम्हीच शिवस्मारकाचं जलपूजन केलं होतं. ते शिवस्मारक कधी होणार आहे हे ते एक फुल दोन हाफना विचारा. विचारा, तुम्ही तिकडनं जाल तेव्हा अरे उधर तो मैं गया था ना, कुछ तो किया था मैंने, जलपूजन किसका किया था, अच्छा शिवस्मारक वो कब होने वाला है, पूछो आप. या सगळ्या गोष्टी ज्या आम्ही करतो आहोत त्याचं तुम्ही श्रेय जरूर घ्या, कारण तुम्ही माननीय पंतप्रधान आहात. आम्हाला काय वाईट नाही वाटत, जनतेच्या सेवेसाठी आम्ही करतोय, म्हणून माझा जीव काही जळत नाहीये की अरे माझं स्वप्न, माझं भूमिपूजन मी केलेलं आहे आणि हे येऊन तिकडे उद्घाटन करतात. नाही, जनतेची सेवा तुमच्या हस्ते का होत नाही, होते, करा, जरूर करा. आणखीन आम्ही काही काही केलं, जसं तो शिवडी न्हावाशेवा मुख्यमंत्री असताना त्याचा पहिला गर्डर हा माझ्या हस्ते पडला होता, पडला होता म्हणजे ठेवला होता, तो सुद्धा अखंडपणाने काम करून तो पूर्ण केला, त्याचं लोकार्पण पंतप्रधानांनी केलं. पण हे आता पंतप्रधान वारंवार महाराष्ट्रामध्ये यायला लागलेले आहेत, महाराष्ट्रात वारंवार येत आहेत. तुमच्या इकडे म्हणजे या किनारपट्टीवरती निसर्ग चक्रीवादळ आलं होतं, आलं होतं ना, तोक्ते सुद्धा नाही म्हटलं तरी फटका देऊन गेला आपल्या किनारपट्टीला. पंतप्रधान कधी आले होते? कधी आले होते? भेटले, दिसले? काय नुकसान किती झालं? कोणाच्या घरात जाऊन विचारलं? कोणाच्या घरात जाऊन ते चहा प्यायला की अरे दादा तुझं किती नुकसान झालं तुझा, म्हणजे मी स्वतः बघितले मोठमोठे वृक्ष उन्मळून पडले होते, घराच्या घरं त्या वृक्षाखाली दबली गेली होती, खूप नुकसान झालं, फळबागांचं नुकसान झालं. त्याच्यानंतर अवकाळी, म्हणजे मी आज इकडे तुमच्याशी बोलतोय रायगड जिल्ह्यात, पण अख्खा महाराष्ट्र आहे, मराठवाडा आहे, विदर्भ आहे, आत्ताच दुष्काळाच्या झळा लागलेल्या आहेत, त्यांना तुम्ही घोटभर पाणी देणार आहात की नाही? का नुसतं आपल्या महाराष्ट्रामध्ये येणार? आम्ही काय म्हणतो, बघा आले पंतप्रधान, बघा आले पंतप्रधान. एक अभिमानाचा क्षण असतो, नक्कीच असतो, कारण देशाचे पंतप्रधान आमच्या देशाचे पंतप्रधान आहेत, ते काय आमचे दुश्मन नाही आहेत. पण ज्या पद्धतीने तुम्ही आम्हाला दुश्मन समजताय, अरे तुम्ही तिकडे सीमेवरती चीन घुसतोय तो दुश्मन आहे का तुम्हाला साथ देणारी शिवसेना दुश्मन आहे, हे एकदा पहिलं ठरवा. ज्या एका मानसिकतेने पिसाळून तुम्ही आमच्या लोकांच्या मागे ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स घुसवल्या, माझ्या रवींद्र वायकरच्या घरी, अनिल परबच्या घरी, किशोरी पेडणेकर, तो सूरज चव्हाण असेल, साध्या साध्या शिवसैनिकांच्या वरती पोलीस केसेस टाकताय. जा ना, एवढी हिंमत त्या चीनला दाखवा ना, चीनला दाखवा. घुसलाय, काल पण तो घुसला होता लडाखमध्ये, तिथल्या मेंढपाळाने हाकलला, पण मोदीजींनी नाही हाकलला. एक शब्द कोणी तिकडे बोलायला तयार नाहीये, कोणी बोलायला तयार नाही. एवढ्या वेळा महाराष्ट्रामध्ये तुम्ही येताय, मतांसाठी येताय, होय मतांसाठी येताय, मग मणिपूरमध्ये का जात नाही आहात?
काल जे सीतारामनबाई बोलल्या की आता तरुण, महिला, शेतकरी आणि गरीब या चारच जाती आहेत, मग चारच जाती मानताय तर मग राज्यभर तुम्ही जात नाही आहे सर्वेक्षण काय करताय? मग कसं तुम्ही आरक्षण देणार आहात? तुम्ही तर ठरवलं चारच जातींवरती आम्ही काम करणार, पण महिलांसाठी तुम्ही काम करणार असाल तर तुम्हाला 10 वर्ष कळलंच नाही की या देशामध्ये महिला आहेत, स्वतः महिला असून. आणि मणिपूरमध्ये जे घडलं ते तिकडे अमित शाह जाऊन आले होते. अमित शाह जाऊन आल्यानंतर अमित शहांनी नाही सांगितलं, तो व्हिडिओ दुर्दैवाने बाहेर आला आणि ती दुर्दैवी घटना घडली. बोलायला सुद्धा लाज वाटते, शरम वाटते की माझ्या या स्वतंत्र भारतामध्ये, स्वतंत्र हिंदुस्थानामध्ये, ज्या देशाला आम्ही आमची माता मानतो त्या भारत मातेमध्ये या माता भगिनींची अशी विटंबना होते, तरीसुद्धा मोदी जात नाहीत तिकडे, कारण तिकडे दोनच जागा आहेत, आले काय गेले काय, आणि कोणी आले तर बघू ना, ईडी पाठवून आणि घेऊन टाकू दोन, फरक काय पडतोय?